हाय भावा बहिणींनो, नमस्कार. तर बाबा मागाशी व्हिडिओ केला तर भावा बहिणींनो, तुम्हाला सांगतो काय झालं आता. म्हणजे लयच आहे, म्हणजे मला कमेंट आलं ते की आता तुम्हाला सांगतो भावा बहिणी, आता आव्याला आता राजूभाऊसा आता राजूभाऊ बरं लय वा वाईट झालं या. तर आता ह्या ह्याला लय आनंद झाला या कुणाला मला भावा बहिणींनो. तर असं का ना भावा बहिणींनो, मला काय लय ते पण मला काय लय न झाला आनंद. तुम्हाला सांगतो भावा बहिणींनो काय झालंय एवढं तर तुम्हाला सांगतो बा भाऊ बहिणींनो, माझं एवढं ते असतं का ना आनंद असतं का नाही, मग मी उड्या मारल्या असत्या भाऊ बहिणींनो, उड्या मारल्या असत्या, आज डान्स केला असता, डीजे लावला असता भाऊ बहिणींनो. म्हणजे मला भाऊ तुम्हाला सांगतो खरंच, म्हणजे मनापासून मला बाप सकाळ भाऊ बहिणी इतकं वाटलं का नाही, मग मला भाऊ भाऊ लय वाटलं वाईट. त्याच्या बरं लय म्हणजे त्याच्या बरं घडलं तेवढं हे नाही घडलं बरं का चांगलं भाऊ बहिणींनो. पण दे देवाची मेहरबानी भाऊ बहिणींनो, ते देवाच्या दयानं कृपेनं भाऊ बहिणींनो लवकर म्हणजे जे मोबाईल नाही का भाऊ बहिणींनो, लवकर त्याला भेटावा माघारी जेवढं जरा भाऊ बहिणींनो. असं नाही म्हणजे आता त्या आता त्या ते आता आता असं झालं या राजभाऊचं आणि मी लय ह्याच्यामध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये आहे मी, मला लय झालं आहे आनंदही. तर असं काय सकट नाही भाऊ बहिणींनो, मोकात काय पण नका मला तुम्ही बघू बोलायला जाऊ. आणि एक मला कमेंट आलं की मग कमेंटला आलं ताई तर आज खा मग बोल. तर भाऊ बहिणींनो मला काय म्हणजे सकाळची मला भूक लागते, तुम्हाला तुम्हाला बी म तुम्हाला पण माहितीच आहे. आपलं मे मेवा आपलं ते लाया मिक्स केलं तर म्हणल्यावर काय झालं, तेवढा म्हणलं आपल्याला म्हणला तेवढा म्हणला आदर थोडा मेवा घेतला होता खायला भावा बहिणींनो, मी म्हणजे ते लाया थोडं खाल्ल्या. अजून काय ह्याच्यावर भाऊ बहीण अजून काय नाही. तर आज शनिवार भाऊ बहिणींनो, आज आज पगार पण काय झालंय आता मला हा हप्ता, आता भाऊ बहिणी गाडीचा हप्ता आहे मला. तुम्हाला सांगतो हप्त्यामुळे भाऊ बहिणी लोक नाही, हप्त्यामुळे आता काय ते मालकाला म्हणलं की असं राहू दे म्हणलं, असा मी पैसे घेतला मग समजा म्हणलं माझ्याकडून जाताना करतो आणि हप्ता हप्ता हप्त्याला बी रुपया सगळं राहायचं नाही म्हणलं. तर भाऊ बहीण तुम्हाला सांगतो ते काय का नाही म्हणलं, मग मला काय का नाही, मग माझा मालक म्हणला की राहू दे म्हणलं. मग मग तो तो हप्ता आहे का नाही आता येणाऱ्या महिन्यात भाऊ बहीण हप्ता आहे गाडीचा आपल्या, म्हणजे माझ्या गाडीचा हप्ता आहे भाऊ बहिणी. तर ते म्हणलं की तर त्यांना म्हणलं मग समजा काय पगार होईल ते म्हणलं माझ्या म्हणजे एक एकदम द्या म्हणलं हप्ता भरायला मला चालते म्हणलं ते. आज काय होतं बरं का भाऊ बहिणी काय झालं तर आज काय येतं काय ते डबर नव्हतं आलं डबर भाऊ बहिणीनो डबर न डबर न आल्यामुळे भाऊ का का झालं भाऊ मग भाऊ बहिणीनो डबर न आलं म्हणलं भाऊ बहिणीनो काय झालं मग काय तेव्हा निवांत बसलो बरं भाऊ बहिणीनो. आणि मग परतच्याला त्यांचा फोन आला मा मालकाचा की डबर आला या जायचं जायचं का म्हणला का जायचं उडीच्यालाच. त्यांना म्हणलं काय तर मोकात म्हणलं मोकात म्हणलं घरी बसावं लागतं या तेवढंच काय म्हणलं होतं आपलं द अजून दहा पाच रुपये भाऊ बहिणीनो. मग काय तर गेलो कामाला भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला सांगतो भाऊ तुम्हाला सांगतो आता भाऊ बहिणीनो सकाळी रा राजूबाबूला आलता, आंघोळ केली तर त्यांना आणलं पाणी जागून कुठनं आंघोळीला पाणी आणलं परत त्यांनी आंघोळ केली. आंघोळ केला भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो. मग त्यांनी मग म्हटलं मी चाललोय म्हणला स्टेशनमध्ये. तर ते वाटतं साहेब म्हणजे तिकडे ते त्याचा जर त्यावेळेस त्या का नाही मोबाईल म्हणजे असं त्या मोबाईल चालता का नाही हा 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 ते चालता गमला होता भाऊ बहिणीनो. मग मला बी काय बोला येणार पटापटा. ज्यावेळेस त्याचा त्या का नाही मोबाईल त्याचा मोबाईल गमला होता का नाही तेव्हा त्याच्यामध्ये काय ते आहे ना टेन्शन आहे टेन्शन तथा नाही ताना आपल्याचं टेन्शन आहे कशाचं हा फॅनचं साहेब लोक तिथं बघा असते ते भाऊ बहिणींनो साहेब लोक असते ते. तर तुम्हाला सांगतो भाऊ भाऊ बहिणींनो मग ते तिकडे गेलं ते वाटतं त्याचं मला वाटतं माझा मो मोबाईल माझा हरवला म्हणजे हा मग हे न्याला या तिथं मी जर तिथं मी म्हटलं तिथे मी म्हणलं झोपलो होतो कुठं ते नाही वय ब अकलूजचं बस स्टँड तिथं म्हटलं मी झोपलो तिथं रा तिथं रात्री म्हणलं मी झोपलो होतो तिथं. मग ते तिथं झोपलो झोपलो होतो तिथं म्हणलं बाबा बहिणी मग काय झालं मग ते म्हणला मग तसं साहेब ते म्हणला म्हणजे साहेब त्याला म्हणला वाटतं सकाळ दहा वाजता आहे म्हणला तुम्ही आपण म्हणला बघू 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 म्हणला म्हणजे बघू म्हणला आम्ही तर आम्ही म्हणते म्हणला की आम्ही ह्याचा म्हणला ते लावतो बघतो मग मा ते म्हणला तुमचा बघतो म्हणला मोबाईल आम्ही.
बोलाय पण येणार पटपटा मला तर भावा बहिणींनो. आणि व्हिडिओ व्हिडिओ तर काढाय बसतोय पुढं तुमच्या, जाऊ द्या. मग आता बघू म्हटलं अजून त्याचा त्याचा काय फोन त्याचा काय फो त्याचा काय काय भाऊचा काय सकट आला ना फो फोन पण अजून माझ्याकडं नाही त्याचा मोबाईल पण ह्याचा कुठं नाही फोन. मला कळणार बाबा बनवून जर का ते आता आता एवढा ते उशिरा ते इकडं ते निघाला होता कुठं घराकडं, तर मग तिथं का झोपला असेल ते बाबा बहिणीनो स्टँडवर. आता तुम्हाला तुम्हाला आता सांगतो बाबा पुन्हा तिथनं जवळ केली ते होती त्याची स सासरवाडी तिकडे तिकडं ते म्हणजे तिकडं ते म्हणजे म्हणजे तिकडं एखादा घ्यायला होता झोपायला बाबा नाचले होत. म्हणजे तुम्हाला सांगतो ते तिकडं ते असताना ब राहतं बाबा बहिणीनो मुक्कामी, तर आज त्याच्या वेळ अजिबात नसते आली. ब भाऊ बहिणीनो
कृष्णा थोडे करून इनकमिंग कॉल ट्रूकॉलर.
बघा मग असं झालं बघा भाऊ बहिणींनो. म्हणजे जर का तिकडं ते गेला असता कुठं त्याच्या स सासरवाड्याला माळखांबीला, त्याचं ते तिकडं ते राहतं तिकडं राहतं ना ते भाऊ बहिणींनो, तर त्याच्या आता वेळा त्याच्या अजिबात त्याच्या वेळा म्हणजे भावावर आता ते वेळ काय नसते आली आता परत भाऊ बहिणींनो. का काय झालं काय मला बी काय सांगतोय म्हणजे यांचं त्यांचं काय मला बी काय माहिती नाही भाऊ बहिणींनो, यांचं काय मला पण माहिती नाही काय झालं काय नाही ते. पण ते काय म्हणलं मी इकडे येत होतो, मला म्हणला ते म्हणलं की मग मला झोपले लागली होती म्हणला. मग काय मग झोप मग मला मला म्हणला काय मला म्हणला आवरलंच नाही. म्हणजे तर म्हणजे क कसं कसं असतं भाऊ बहीण तुम्हाला सांगतो बाप मी बाबा बहिणीनं, त्यावेळेस आपल्याला झोप येते का ना झोप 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 तर आपल्याला आले का नाही झोप भावा बहिणींनो. मग आपण आता आपलं आपण वस्तू कुठं ठेवतो आपलं काय आपल्याला लक्षात येत नाही एवढं. म्हणजे असं काय तर त्याच्याबरोबर झालं असेल भावा बहिणींनो, त्यानं ठेवलं असेल कुठं मोबाईल. आणि आता आता आपण जर झोपले झोपलं झोपलं भाऊ भाऊ बहिणींनो, म्हणजे त्या असं असं राहतं ते गेलं कामाला राहता कामाला गेला भाऊ बहिणींनो. मग आता कोणी बी असू द्या त्याच्या जागी कोणी बी असताना भाऊ बहिणींनो त्याने बीच केलं असतं जाऊन ते ते तिकडं जाऊन झोपला असता भाऊ बहिणीनो तो. म्हणजे त्याच्या जागा कोणीतरी असतं ना तुम्हाला सांगतो भाऊ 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 बहिणीनो.
बघू आता मग आता हे कसं कसं होतंय मग भाऊ बनून बघू आता काय मला बी एवढं माहिती नाही. म्हणजे आता ते आता एवढं जवळ त्या ते होतं बा भाऊ बनून हे ते होती सासरवाडी तिकडं ति तिकडं एकडनं एकडनं तिकडं जातं का नाही बाबा. आज मी आठ दिवस मुक्कामी राहतो, सकाळ सकाळ जातो घरी. तर ते तिथं बी काय गेलता का ना कुणा ठाऊक बाबा भाऊ. तर तुम्हाला सांग- सांगतो बा बाबा बहिणींनो, तुम्हाला सांगतो बघा मी तिकडं बी गेलता का नाही कुणास ठाऊक का ते- त्यातनं ते निघाला त्या तिकडं ते राहतं का गेलता कुठं कामाला, त्यातनं ते त्यातनं त्यातनं तर बघा निघाला असेल. निघल्यावर मग आता म्हणजे याला बी वा- वा- वाटलं असलं म्हणजे की आता लवकर मी जातोय घरी, तसं ते म्हणजे ते ह्या- त्याच्या ह्यानं बघा त्यातनं आलं असेल. मग त्याला त्याचं मग ते बघा म्हणजे असं लय वा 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 वा- वाचायला वाजल्या होत्या अकरा बारा दहा अकरा बारा वाजल्या असेल बाबा, वाजल्या असेल बघा भाऊ बहिणींनो. आणि त्याच्यामुळं ते काय झालं, ते तिकडं झोपलं असेल ती स्टँडवर. मला पण नव्हतं माहिती बरं काही, पण मला काय म्हणजे आता ते आलं मलाच म्हणलं म्हणजे असंच म्हणलं झालंय. मग आता आता मला सांगा सांगा मला भाऊ बहिणीनो, मला त्याच्या वेळ वेळ आली या मग ह्याच्या मग मग आता ह्याच्यावर काय वेळ आली ती मला बघून मी एवढं ते होईल का, मला मला ते होईल का आन आन- आनंद मला असं होईल का, का मला ते लय लय झाले तवा बाबा उलट लय बरं झालं ह्याचा गेला मोबाईल ते काय मग आता काय हो? मी मला लय जा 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 झाला असेल आनंद, त्याच्यामुळं एवढं मी ते करतो या. आणि असं काहीच ना भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो असं कसं करणार नाही. त्याच्यावरती वेळ आलं आली ना प- अं, आली आले का नाही ती त्याच्या वेळेत ती असं कोणा वेळ म्हणजे येवं नाही, एवढं माझं म्हणणं बाबा तुमच्याकडून. मला का जास्त बोला येणार बरं का, का इथं दुखतंय म्हणून शब्द शब्द तो तो थोडं शब्द निघतात तोंडात ना माझ्या, आणि काय काय शब्द मध्येच गुंततात या. चला बाबा भाऊ बहिणींनो, अजून काय का अजून काय काय फोन बिन नाही आला. मी असं आता आता एवढे लागते ना काळजी भाऊ बहिणींनो. आता मस्त आता स- दोघं आम्ही बाबा सख बाबा आहे. आता दोघं दोघं किती म्हणजे किती बी दोघात आमच्या काय झालं का नाही, भांडणं होऊ द्या, शेवगा काय होऊ द्या, पण काय होऊ द्या बाबा होऊ द्या. आता भाऊ बहिणींनो तर मी त्याला आणि ते मला येत बघा शेवट.
किती बी काय जर एवढे मोठे भांडण भांडणं होऊ द्या, काय शिवीगाळी होऊ द्या, पण रक्त एकच आहे आमचं दोघा दोघाचं बघा भावा बहिणींनो, रक्त एकच आहे. किती काय आमच्या दोघांचं झालं का नाही तर भांडणं होऊ द्या, काय होऊ द्या, तर आम्ही एकामेकाला बोलतो. आम्ही काय राग म्हणजे एखाद्या वेळेस कसं असतं ते भावा बहिणींनो, असं लयच झालं का नाही व वरचढ, मग आम्ही दोघं एकामेकाला काय बोलत नाही असं. चला चला भाऊ बहिणींनो, आता का झालं असं काय माहिती. चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.